तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही आलो आहे गावाला कालच. तर चला पाहूया तयारी गुढीपाडव्याची. राजा काय खातोय? बाबांनी गुढी उभारली आहे. काय पाहतोय? खेळायचंय तुला? खेळायचंय? दे दे. काय? बाजूला खूप. हाय कर सगळ्यांना, हाय कर. अय <laughs> नाही, हाय नाही. तर बाबांनी गुढी उभारलेली आहे, किती छान दिसते. राजावरून पाहतोय बाबांना. चल खाली, चल खाली, चल चल खाली खाली खाली. नाही चल.
कळू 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 झोपलाय. बघा कोण आलेलं आहे. <laughs> काय आलेली आहे आताच. मम्मी काय करते तू? काय करते?
पोळ्या करायच्या पोळ्या.
काय करायच्या? पोळ्या नाही करायच्या?
पोळ्या खाता का तुम्ही?
<laughs> सांग.
पाठीमागे एवढ्या पोळ्या खाल्ल्या ना, पोळ्या खायची इच्छा सुद्धा होत नाही.
काय ते पोळ्या आम्ही केल्या होत्या ना.
तर पप्पा इथं बसलेले आहेत ब्रेकफास्ट.
आज ब्रेकफास्टला दूध आहे.
आहे ना जो याच्यात भाजी आहे, बेसन का काय काय कुठून होईना.
कशाची?
ताई छकुली कधी येणार आहे?
मी थोड्या वेळात क्लास होता तिचा ना, क्लास
मम्मी गावात किती वाजता?
आजीला विचारायचं असतं.
आजी किती वाजता जायच्या गावात?
का ना
चला तर बाय बाय पप्पा. पप्पा शुभेच्छा द्यायच्या?
गुढीपाडवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष सुद्धा चैत्र महिना.
हं. तुम्हाला द्यायचे का? <laughs> म्हणा.
मला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. तुला नाही द्यायचं?
दिले.
दिलं? आजी तुम्ही नाही. चला मग टाटा. नाही नाही, तयार होऊन आपण भेटू.
आमची गुड्डा पण आली.
गुड्डी आली. कुठे गुड्डी?
व्हिडिओ काढतोय.
आलो मंदिरावरून, दर्शन घेतलं.
खूप मजा आली उन्हात.
खूप मजा आली.
ऊस ऊसाचा रस पेलो, आईस्क्रीम खाल्ली, पेढे तर एवढे खाल्ले सांगायलाच नको.
पेढे खूप
गुळाची तर पिशवीच भरून आणली आम्ही.
दोन किलो गुळ जमा केला.
मस्त मस्त फोटो काढले, एन्जॉय पण केला.
हळूहळू.